नवरात्रीचे उपवास, 1 ते 2 लोकांसाठी काय स्वयंपाक बनवायचं, तेवढ्यात भाजीवाल्या मावशी आल्या आणि मस्त जळगाव वांगी आणली, हिरवीगार मोठी भरताची वांगे. आणि मग काय, भरताचा बेतच केला. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण वांगं भाजतो, मिरची भाजतो, तसं न करता एकचदा सर्व भाजून भरीत बनवलं आहे, पाहूया. तर भरतासाठीची वांगी पाहूयात. तर इथे मी एक 400 ग्रॅम एवढी मस्त ताजी फ्रेश पाहून वांगी घेतली आहेत. जळगाव वांगी अशी हिरवीगार आणि पुढे थोडीशी अशी पांढरट असतात. खायलाही हे वांगं फार स्वाद लागतं. थोडीशी काटेरी असतात पाठीमागे आणि चांगली मस्त हिरवीगार थोडीशी पांढरट अशी असतात. वांगी धुवून घेतलेत, आता पुसून घेऊयात. वांगी पुसून घेतलीत. आता यासाठी मी घेतले आहे एक मध्यम आकाराचा लाल पिकलेला टोमॅटो, त्यानंतर एक 3 ते 4 हिरवी मिरची. मी इथे थोडंसं लाल मिरची वापरणार आहे म्हणून मी मिरची थोडीशी कमी घेतली. त्यानंतर 10 ते 15 लसण पाकळ्या आणि मुठभर अशी कोथिंबीर. आता वांगं आपण चिरून घेऊयात. तर वांग्याला मी एक 2 ते 3 भागात अशा चिरा देऊन घेतल्यात, हे पहा. तर या पद्धतीने असं वांगं 2 ते 3 किंवा मोठं असेल तर एक 4 भागातसुद्धा चिरू शकतात. पण 4 भागात चिरल्यामुळे काय होतं की जो आपण मिरची वगैरे यात भरणार आहोत ते बाहेर येऊ शकतं, म्हणून मी इथे असं 3 भागात चिरून घेतलं. त्यानंतर आता वांगं आपण किडीचं आहे का ते असं पाहून घेऊयात. तर वरूनच समजतं, जर एखाद छेद वगैरे असला तर ते वांगं किडीचं असतं, तसं वांगं घेऊ नये. तशी जळगाव वांगे आतमध्येही फार छानच असतात, वरूनच दिसतं किडीचं आहे की नाही. तर हे पहा, आतमध्येही मस्त पांढरट असं वांगं आहे. तर हे पहा, आता यात आपण मिरची आणि लसूण भरून घेऊयात. वरून जर एखादा छेद असला तर ते वांगं आतमध्येही किडीचं असतं, म्हणून घेतानाच वरून असं पाहून घ्यायचं. तर आता यात मी मिरची भरून घेतली. मी इथे थोडंसं लाल तिखट लाल मिरची पावडरही वापरणार आहे, म्हणून मी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ही मिरची जास्त तिखटही नाही, मस्त अशी गावरान हिरवी मिरची आहे. आता यात दुसऱ्या चिरामध्ये बसेल तेवढ्या लसण पाकळ्या अशा भरून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने असं प्रेस करून सर्व लसण यात मी भरून घेते. जो भाग शिल्लक आहे त्यात असे लसूण सर्व भरून घेतले, हे पहा. त्यानंतर आता दुसऱ्या वांग्यामध्ये आपण टोमॅटो भरूयात. तर दुसरं वांगंसुद्धा अशा चिरा देऊन घेऊयात एक 2 ते 3 भागात.
आणि टोमॅटोसुद्धा असा आपण इथे चिरून घेऊयात. तर हेही वांगं अजिबात किडीचं नाही आहे, मस्त असं आतमध्ये पांढरट आहे. आता टोमॅटोच्याही अशा आपण 4 किंवा 5 फोडी करून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने टोमॅटो असा चिरून घेऊयात आणि टोमॅटो चिरल्यानंतर पातळसर याच्या चिरा करून वांग्यामध्ये असं भरूयात. हवं तर आपण 3 ते 4 फोडींमध्येही टोमॅटो चिरून घेऊ शकतो आणि वांग्यात 2 ते 3 भागात करून असा टोमॅटो यात भरूयात. टोमॅटो वेगळा भाजण्यापेक्षा असा वांग्यासोबतच भाजला मिरची लसूण तर भरीत एकदम मस्त असं लागतं. आपण वेगवेगळं भाजण्यापेक्षा एकचदा असं हे भाजून भरीतही पटकन होतं आणि वांगंही मस्त आतमध्ये मिरची आणि वांग्यासोबत भाजल्या जातात. तर आता इथे टोमॅटोही मी भरून घेतला. आता वांग्याला आपण वरून थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे याची सालही पटकन निघते. तर वाटीमध्ये मी तेल घेतलं आहे आणि वांग्याला असं थोडंसं तेलाचा हात लावून घेऊयात. तर लसूणसुद्धा आपला मस्त असा वांग्यात फिक्स बसला आहे, मिरची टोमॅटोसुद्धा. आता मध्यम आचेवर गॅस करून यावर जाळी ठेवून वांगी भाजून घेऊयात. आता जे की लवकरच काळी होतात म्हणून मंद ते मध्यम आचेवरच वांगी भाजायची, म्हणजे आतमध्ये मिरची लसूणही चांगलं भाजलं जातं आणि वांगही मस्त असं खरपूस खमंग भाजलं जातं. आता यातील मिरची टोमॅटो लसूण आपण काढून घेऊयात. चमच्याच्या किंवा सुरीच्या मदतीने असे मी इथे लसूण आणि मिरची काढून घेतली. तर आतमध्येही वांगे मस्त अशी भाजली गेली आहेत. एखाद लसूण शिल्लक राहिलेला तोही असा काढून घेऊयात. आणि सर्व काढून झाल्यानंतर आता एका वाटीमध्ये मी असं पाणी घेतलं आणि थोडंसं थंड पाण्याचा हात लावून वांगी थंड झाल्यानंतर वरची अशी साल काढून घेऊयात. पाण्याचा हात लावल्यामुळे ही जी वरची काळी साल आहे ती पटकन निघते. हे पहा, वांगं थंड होऊ द्यायचं, गार झाल्यानंतर मगच वरची साल काढायची. आता जो देठाचा भाग आहे तो सुद्धा असा चाकूच्या मदतीने कट करून घेऊयात.
आणि दोघंही भाग काढून झाल्यानंतर आता एका प्लेटमध्ये भाजलेलं वांगं ठेवलं आणि यातच आपण जे टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण घेतला होता भाजून वांग्यातच, तोही यात मिक्स करूयात. आणि एखादा वाटीने किंवा प्याल्याने आपण असं हे इथेच ठेचून घेऊयात. तुम्ही हवं तर खलबत्त्यातसुद्धा हा थोडासा जाडसर असं ठेचून घेऊ शकता ओबडधोबड. मी इथे वाटीच्या मदतीने असं प्रेस करून घेते, ठेचून घेते. हे वांग्यातच शिजलेले असतात म्हणून पटकन असं हे मॅश होतं. तर हे पहा, या पद्धतीने असं मी इथे एका प्लेटमध्येच वाटीच्या मदतीने थोडंसं ठेचून घेतला. आता हे तयार झाल्यानंतर यात आपण वरून घालूया कोथिंबीर. कोथिंबीर यातच मॅश केली तर अजूनच मस्त अशी चव येते. तर इथे मी अशी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आणि कोथिंबीरसुद्धा मस्त या मॅश केलेल्या भरतात मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना थोडंसं असं चमच्याच्या मदतीनेच कोथिंबीरही अशी यात मॅश करायची. हे पहा, ठेचल्यासारखं करायचं म्हणजे कोथिंबीरही मस्त अशी ठेचल्या जाते, किंवा हवं तर वाटीच्या मदतीनेच कोथिंबीरसुद्धा अशी मॅश करून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरही यात मस्त ठेचल्या जाते, भरताचा सुगंधही मग फार छान येतो. आता सर्व मॅश करून झाल्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातले आवश्यकतेनुसार तेल. मी एक 1.5 चमचा एवढं तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर एक पाव वाटीपेक्षा कमी थोडेसे शेंगदाणे घातले आणि शेंगदाणे थोडेसे लालसर भाजून घ्यायचे. थोडीशी साल तडकायला लागली की आता यात घालूया आपण एक पाव चमचा एवढे हिंग, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर घालूया कांदा. कांदा कढीपत्ता मस्त असं शेंगदाण्यासोबत थोडंसं परतवून घ्यायचा. कांदा जास्त काळा किंवा लाल करायचा नाही आहे, अगदी थोडंसं असा परतल्यानंतर मग यात घालायचं आहे आपण मॅश करून घेतलेलं किंवा ठेचून घेतलेलं भरीत. त्याआधी घालूयात एक पाव चमचा एवढी हळद, त्यानंतर अर्धा चमचा एवढी लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी हिरवी मिरची फार कमी घेतली होती म्हणून इथे मिरची पावडर थोडंसं जास्त घातलं आहे. गावरान मिरची आहे, स्वाद असते आणि रंगही फार छान आहे म्हणून मी थोडंसं तिखट जास्त वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यातच चवीनुसार मीठ घालून घेतलं, फोडणीतच मिक्स करून घेतलं आणि आता घालूया यात मॅश केलेलं भरीत. तर वाटीने आपण चांगलं हे ठेचून घेतलं होतं प्लेटमध्येच आणि चांगलं टोमॅटो लसूणसुद्धा मस्त असं ठेचल्या गेलं आहे. आता हे एकसारखं परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर चांगलं भरीत एकजीव करायचं आणि तेल सुटेपर्यंत मस्त परतवून परतवून घ्यायचं. आता गॅस बंद करूयात.
आणि वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊयात आणि चटकदार चवदार असं गरमागरम वांग्याचं भरीत सर्व करूयात. जळगावच्या पद्धतीने खानदेशी वांग्याचं भरीत तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पटकनही तयार होतं. साधी सोपी अशी रेसिपी होती. खायलाही फार स्वाद आणि चटकदार असं हे वांग्याचं भरीत झालं आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. जळगाव वांगं नसेल भेटत तर तुम्ही कुठलंही वांगं घेऊ शकता. लाल वांगं जरी असेल तरी त्यात मिरची, टोमॅटो, लसूण एकचदा भाजून घ्या. पटकन तर तयार होतं, पण मिरची आणि लसणाची चवही भन्नाट येते. त्यासोबत हिरवी मिरची आणि लाल तिखटाची चव यात एकत्रित मस्त असं चटकदार हे वांग्याचं भरीत होतं. खान्देशच्या पद्धतीची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.